स्वागत Online Guide मध्ये. बघा, आपण आज आपण Google drive बद्दल माहिती बघणार आहोत. गुगलचा एक प्रॉडक्ट आहे, गुगलचा एक प्रॉडक्ट आहे Google drive. ठीक आहे, जी खूप महत्वाचा असं प्रॉडक्ट आहे Google drive. बघा, या Google drive आहे ना, बऱ्याचशी कनेक्ट असतो, तुमच्या फोटोज ॲपशी कनेक्ट असतो, तुमच्या एक गुगल शीटशी कनेक्ट असतो, त्याच्यानंतर गुगल डॉकला, गुगल फॉर्म, बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये कनेक्टेड असतात. ठीक आहे, तर ड्राईव्ह मध्ये बघा गुगल वर्कस्पेसचा हे आहे. इथे गुगल याला गेल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला पंधरा जीबी डाटा तुम्हाला फ्रीमध्ये मिळतो. ठीक आहे, पहिले हे समजून घ्या, तुम्हाला किती डाटा मिळतो, पंधरा जीबी डाटा फ्रीमध्ये मिळतो. त्याच्यानंतर जर तुम्हाला डाटा घ्यायचा असेल तर शंभर जीबी, दोनशे जीबी, पाचशे जीबी, दोन हजार जीबी पर्यंत सुद्धा तुम्हाला डाटा विकत घेता येतो, स्टोरेज विकत घेता येते. ठीक आहे, जो दर वर्षाला तुम्हाला भरावा लागतो. एकदा तुम्ही विकत घेतला ना की मग दर वर्षाला ते वर्षाचा हप्त्यानुसार ते कापले जाते. तर इथे बघा वर आयकॉन आहे, हा ईमेलचा आयकॉन असतो. ठीक आहे, याला क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला बरेचसे ईमेल I D आहे, तुम्हाला प्रत्येक ईमेल I डीचा ड्राईव्ह बघता येते. त्या प्रत्येक ईमेल I ला तुम्हाला पंधरा पंधरा जीबीचा डाटा तुम्हाला मिळतो. ठीक आहे, तर आता इथे जो ईमेल I D आहे बघा, तो आहे शाळेचा, झेडपी खुर्सापारचा. आता या ठिकाणी आल्याच्या नंतर खाली बघा, खाली इथे असते होम, त्याच्यानंतर स्टार, स्टार केलेले मेसेज म्हणजे महत्वाचे मेसेज. ओके, तुम्हाला जर वाटलं की बा याच्यामध्ये एखादी गोष्ट महत्वाची आहे, ओके, तर इथे तीन टिंबला जाऊन तुम्ही त्याला ऍड टू स्टार करू शकता, ऍड टू स्टार. ठीक आहे, ऍड टू स्टार केल्याच्या नंतर इथे स्टार मध्ये तो फोल्डर त्या ठिकाणी दिसतो. ठीक आहे, होम मध्ये इथे तुमचे करंट केलेले काम या ठिकाणी तुम्हाला दिसतात. बघा, करंट मध्ये तुम्ही केलेले काम या ठिकाणी तुम्हाला दिसतात होम मध्ये. त्याच्यानंतर स्टार झाला, त्याच्यानंतर शेअर. शेअर म्हणजे तुम्ही कोणकोणत्या फाईलला परमिशन दिली ती या ठिकाणी तुम्हाला दिसते. कोणकोणत्या फाईलला तुम्ही परमिशन दिली ते या ठिकाणी तुम्हाला शेअर मध्ये दिसते. बघा, ज्या फाईलला तुम्ही परमिशन दिली नसेल त्या फाईलला इथे ती दिसणार नाही. ज्यांना तुम्ही परमिशन दिली, एनिवन विथ the link केली आहे, ती कशी करायची ते सुद्धा मी सांगणार आहे. तर ते इथे दिसते. त्याच्यानंतर आहे बघा फाईल्स. फाईल्स मध्ये गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला सगळे फोल्डर तुम्हाला या ठिकाणी दिसतात. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला फोल्डर दिसतात, सगळं काही दिसते. तर त्याच्यानंतर हा पिक्चर आहे आर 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 आर, तुम्हाला नको असेल तर तीन टिंबला जाऊन तुम्ही त्याला डिलीटही करू शकता. याच्यामध्ये खाली डिलीट म्हणून शब्द आहे, रिमूव्ह, तुम्ही रिमूव्ह करू शकता. रिमूव्ह करून तुम्ही मेमरी फ्री करू शकता तिथून. ठीक आहे, तर ड्राईव्ह मध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही ठेवू शकता. तुमच्या वैयक्तिक गोष्टी ज्या तुम्हाला वाटते की भविष्यामध्ये कधीही त्या डिलीट होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी त्या फाईल आणू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण एखादी दुसरं असं घेऊया की ज्याच्यामध्ये काहीच नाही. ठीक आहे, आता या ड्राईव्ह मध्ये आपण आलो, या ड्राईव्ह मध्ये सध्या काहीच नाहीये. ठीक आहे, आपण या ड्राईव्हला युजच केलेलं नाही. तर या ड्राईव्ह मध्ये मला काही गोष्टी ठेवायच्या आहेत, तर त्या कशा पद्धतीने तुम्हाला इथे स्टोअर करता येईल त्या आपण बघूया. बघा, स्टोअर करण्यासाठी इथे खाली न्यू बटन असते. बघा न्यू, इथे न्यू बटन आहे, या न्यू ला क्लिक करा. बघा या न्यू मध्ये जाऊन तुम्ही कोणकोणत्या गोष्टी इथे ऍड करू शकता, तर इथे ते दाखवलेलं आहे. एक तर तुम्ही फोल्डरच्या फोल्डर उचलून आणून इथे ठेवू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर अपलोड, अपलोड म्हणजे सिंगल फाईल अपलोड करायची असेल तर अपलोड. त्याच्यानंतर एखादी फोटो तुमच्या समोर आहे आणि त्याला स्कॅन करायचं असेल तर स्कॅन करू शकता. त्याच्यानंतर गुगल डॉक्स, गुगल शीट आणि गुगल स्लाइड ह्या सुद्धा तुमच्या ड्राईव्हशी कनेक्टेड असतात. ओके, त्या जर सेपरेटली तुम्हाला आणायच्या असतील तर तुम्ही आणू शकता. तर आपण एक एक गोष्ट या ठिकाणी बघूया. ओके, तर पहिले फोल्डर बघूया. बघा मी फोल्डरला गेलो, फोल्डरचं नाव ते विचारत आहे, म्हणजे एक नवीन फोल्डर तयार करायचं आहे तुम्हाला. तर इथे फोल्डरचं नाव आपण तयार करूया, समजा प्रदीप या नावाने. मराठीत, उर्दू कोणत्याही भाषेत तुम्ही करू शकता. ठीक आहे, क्रिएट केलं. आता या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही फाईल आणू शकता. ठीक आहे, पण तुम्हाला इथे न्यू मध्ये जाऊन अपलोड करायचं असेल, बघा इथे फोल्डर क्रिएट केलं आपण, फोल्डरला जाऊन आणि इथे अपलोड मध्ये जाऊन तुम्ही अख्खाच्या अख्खा फोल्डर पण आणू शकता, असं काही नाही. ठीक आहे, इथे तीन रेषेला जाऊन इथे रेडमी नोट इलेव्हन ला गेलो, समजा मला इथे फोल्डर न्यायचा आहे, समजा हा पीएलपी फोल्डर, याला मी क्लिक केलं तर ते ओपन झालं. ठीक आहे, तर फोल्डर इथे अपलोड होत नाहीये, तुम्हाला एक एक फाईल अपलोड करावी लागते. ठीक आहे, तर ही वेडिंग कार्ड हे दोन आणि इथे वर सिलेक्ट. बघा दोन फाईल मी या ठिकाणी अपलोडिंगला टाकल्या. बघा आता वायफाय सुरू आहे म्हणून या अपलोडिंग होतील, पण कधी कधी काय होतं, हे असं गोल गोलच फिरत राहतं, तर त्याला कारणीभूत एकच ऑप्शन आहे. तर ते ऑप्शन आहे इथे तीन रेषेमध्ये जर अपलोड होत नसतील, तीन रेषेमध्ये जाऊन सेटिंग, सेटिंगला जाऊन एकदम खाली हा बघा transfer files only over WiFi हा चालू असतो. ठीक आहे, हा चालू असल्यामुळे काय होतं, तुमच्या फाईल अपलोड होत नाही, सगळेजण वायफाय वापरत नाही. जर तुम्ही वायफाय वापरत असाल कायम तर हा ऑप्शन चालू राहिला तरी चालतो, पण आपल्याला वायफाय किंवा मोबाईल डाटा दोन्हीमध्ये ते वापरता यायला हवं, म्हणून याला आपण बंदच करून ठेवायचं. ठीक आहे, transfer files only over WiFi बंद करून ठेवायचं, म्हणजे तुम्ही कोणतीही फाईल टाकली तरी ती सहज या ठिकाणी तुम्हाला दिसेल.
ठीक आहे, तर अपलोड कसं करायचं परत बघा, ते प्लस न्यू मध्ये जायचं आणि अपलोडला जायचं. ठीक आहे, अपलोडला जाऊन तुम्ही फाईल इथं टाकायची आहे. असे फाईल टाकायचे आहेत की ज्या आपल्याला कायम सेव्ह ठेवायच्या आहेत, जे त्या फाईल आहे ना आपल्याला कायम सेव्ह ठेवायच्या आहेत, त्या डिलीट नाही झाल्या पाहिजे, कारण आपल्या गॅलरीमधून डिलीट होऊ शकतात पण ईमेल वरून डिलीट होत नसतात. ईमेल वरून ड्राईव्ह वरून त्या डिलीट होत नसतात, म्हणून तुम्ही इथे त्या लोड करून ठेवायच्या. इथे तीन रेषेला जाऊन इथे काही काही टाकू शकता तुम्ही, इमेज टाकू शकता, व्हिडिओ टाकू शकता, ऑडिओ टाकू शकता, डॉक्युमेंट टाकू शकता. ओके, तर आपण इमेजेस मध्ये जाऊ. इमेजेस मध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी समजा पिक्सेल फोल्डरला गेलो मी. समजा या ठिकाणी मला हे ओळखपत्र दोन, त्याच्यानंतर हे शाळेचे फोटो, हे मला काय करायचे, हे पाच चार गोष्टी मी सिलेक्ट केल्या आणि इथे वर सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे अपलोडिंगला ते आलंय बघा, हे इमेजेस इथे अपलोड होत आहेत, या इमेजेस या ठिकाणी अपलोड होत आहे. बघा तुमची मेमरी किती यूज झाली तुमच्या ड्राईव्हची, बघा हे अपलोड एक एक होतील. बघा तुमच्या ईमेलची मेमरी किती यूज झाली ते बघण्यासाठी इथे तीन रेषेला जायचं वर, तिथे गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला कळतंय की एक पॉईंट झिरो सात जीबी यूज झाली, पंधरा जीबी पैकी एवढी झाली. तुम्हाला जर जास्त स्टोरेज हवं असेल तर इथे गेट मोर स्टोरेजला जायचं, तिथे जाऊन तुम्ही या ठिकाणी प्ले स्टोअर वरून त्याला सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, आता हे पंधरा महिन्याचं आहे, रिकमेंडेड त्यांनी केलंय की पंधरा रुपये per month for two months, एवढं कमी पॅकेज आलंय. ओके, इथे अॅन्युअली जाऊन बघूया बरं, एका वर्षासाठी तीनशे एकोणपन्नास रुपये, हे तीस जीबी आहे फक्त. ठीक आहे, तेच म्हणलं. हे इथे सुद्धा खूप जबरदस्त ऑफर दिली, ही तेराशे रुपये होतं हे, पण आता हे सहाशे नव्याण्णव दिलंय, म्हणजे खूप कमी ऑफर आलंय. तुम्ही डायरेक्ट इथे घ्या, गेट डिस्काउंट. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी स्टोरेज विकत घेऊ शकता. ठीक आहे, आता मी विकत घेतलेलं तुम्हाला दाखवतो. बघा या ठिकाणी गेलो, इथे तीन रेषेला गेलो आणि इथे बघा हे शंभर जीबीचं माझं पॅकेज आहे, सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी जीबी यूज झाली. इथे गेट मोर स्टोरेजला गेल्याच्या नंतर मला याच्यामध्ये काही ऑफर आली का बघूया, तर नाही. बघा या ईमेल आयडीला ऑफर आहे का, नाही. दोनशे जीबीचा पॅक घ्यायचा आहे तर एकवीसशे रुपये पर इयर हे भरावंच लागेल. ठीक आहे, तर तुमचं जर नवीन असेल तर कदाचित तुम्हाला ते ऑफर या ठिकाणी मिळू शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टोरेज सुद्धा विकत घेऊ शकता. ओके, आता याच्यामध्ये ज्या या फोल्डरला जाऊन न्यू मध्ये जाऊया, इथे स्कॅन करायची असेल तुम्हाला एखादी गोष्ट, ओके, तर तुम्ही ती स्कॅन सुद्धा इथे करू शकता. ओके, तुम्हाला वाटलं की मला स्कॅन मध्ये जायचं आहे, इथे while using the app, okay, मला याला स्कॅन करायचं आहे, असं हे करायचं.
फोटो काढायचा. बघा जेवढा ब्ल्यू कलर आलाय तेवढा तो स्कॅन होऊन तेवढं पेज तयार होईल. ठीक आहे. इथे क्रॉप अँड रोटेट पण आहे. तुम्हाला जर क्रॉप अँड रोटेट करायचं असेल तर तेही करू शकता. तुम्हाला क्लीन करायचं असेल, पेज बघा थोडंसं खराब दिसते तर खाली क्लीन शब्द आहे, क्लीनला क्लिक करा. या ठिकाणी बघा तुम्ही हे वेगवेगळे ऑप्शन्स वापरून बघायचे आणि अप्लाय म्हणायचं. ओके, अप्लाय करून या ठिकाणी जास्त तेवढं क्लीन होत नाही. ओके, हे क्लीनिंग करायचं असेल तर आपलं डॉक स्कॅनरच ॲप सगळ्यात बेस्ट. एकच स्तर भरता येतो सर, सगळे स्तर नाही भरता येत. इथे डन डन केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी तुम्ही स्कॅन केलेले डॉक्युमेंट इथं स्कॅन असं येईल आणि डॉट पीडीएफ, तर इथे तुम्ही त्या त्याचं नाव चेंज करू शकता. ओके, याचं नाव या ठिकाणी तुम्हाला जे टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्याला जेपीजी करायचं आहे की पीडीएफ करायचं आहे ते तुम्ही इथे करू शकता. तर मी इथे पीडीएफ करून टाकतो. फोटो काढला त्याचा पीडीएफच होऊन जाईल डायरेक्ट आणि सेव्ह. ठीक आहे, ही प्रदीप डॉट पीडीएफ या ठिकाणी स्कॅनिंग मधून घेतली आपण, ती त्या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला हे अपलोड करायचं लक्षात आलेलं आहे. आता याच्यामध्ये हे डॉक आणि शीट हे तुम्हाला पुढे कळतील. ठीक आहे, आता सांगून ते तुमच्या लक्षात येणार नाही आणि एवढ्या कमी वेळेत सांगणं ते शक्य सुद्धा नाही. ठीक आहे, या शीटला दोन दिवस लागतात समजून घ्यायला, तो भाग आहे पुढे आपला, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल टेन्शन नका घेऊ. जेपीजी म्हणजे फोटो, जेपीजी म्हणजे फोटोचा फॉर्मॅट असतो तो, एक्सटेन्शन म्हणतो की नाही. पीडीएफचं एक्सटेन्शन काय आहे? Dot PDF. फोटोचं एक्सटेन्शन काय आहे? जेपीजी. ठीक आहे, जेपीजी, पीएनजी, जेपीईजी हे सगळे फोटोचे फॉर्मॅट आहेत. ठीक आहे, इथे ही फाईल आलेली आहे, या फाईलला तुम्हाला परमिशन द्यायची आहे, म्हणजे लोकांनी बघावं की हे काय आहे. तर लोकांना असं ओपन नाही करता येणार, फाईल ओपन नाही करता येणार जोपर्यंत मी परमिशन देणार नाही तोपर्यंत या ठिकाणी तुम्हाला हे करता येणार नाही. स्टेट अँड कॅपिटलचं आहे हे, तर याला परमिशन द्यायची. तर परमिशन कशी द्यायची ते बघा. आता पहिली गोष्ट मला ही फाईल स्टार मध्ये ठेवायची आहे. तीन टिंबला जाऊन मी हिला काय करतो, ऍड टू स्टार करतो. ऍड टू स्टार केल्यामुळे काय झालं, इथे स्टारच्या फोल्डरमध्ये ते गेलं. ओके, याला परमिशन द्यायची आहे मला, तर इथे वर तीन टिंबला जा, त्याच्यामध्ये जाऊन इथे शेअर, ठीक आहे, शेअर मध्ये जायचं. बरं, मी जर या ठिकाणी शेअर न करता याला शेअर केली, ठीक आहे, तीन टिंबला जाऊन कॉपी लिंक केली आणि ग्रुपला पाठवली, तर कोणीतरी त्याला ओपन करण्याचा प्रयत्न करणार, तर तिथे रिक्वेस्ट ऍक्सेस म्हणून त्याला मेसेज पाठवा, कोणीतरी ओपन करा त्याला आणि रिक्वेस्ट ऍक्सेस करा. काय होतं मी सांगतो बघा, कोणीतरी त्या फाईलला ओपन करायला जाणार पण त्यांना ती ओपन होणार नाही. ती फाईल जी मी आता पाठवली, ती लिंक पाठवली, ती लिंक ओपन होणार नाही. तिथे तुम्हाला ऍक्सेस मागणार, तुम्ही त्याला क्लिक करून बघू शकता की त्याला ऍक्सेस मागितलं का, तर तिथे रिक्वेस्ट ऍक्सेस म्हणून टाका. हो, देता येते, दाखवतो ते पण. ठीक आहे, काही जणांनी ऍक्सेसला क्लिक केलं असेल असं आपण गृहीत पकडूया आणि इथे तीन टिंबमध्ये जाऊन इथे मॅनेज ऍक्सेसला बघायचं. मॅनेज ऍक्सेस मध्ये जाऊन आपण बघू की किती जणांनी रिक्वेस्ट टाकली. तर हे बघा, three people would like access. Review मध्ये जा, कोण कोण आहेत, श्याम बालपांडे आहे, सुनीता साळुंके आहे, परशुराम तासतोडे सर आहे. तर यांनी आपल्याला परमिशन मागितली. तर इथे तुम्ही शेअर करू शकता किंवा डिक्लाइन करू शकता. तुम्ही इथून परमिशन त्यांना खारिज करू शकता की मला नाही द्यायची परमिशन, तर डिक्लाइन. किंवा तुम्ही इथे शेअरला क्लिक केलं की तेवढ्या फक्त बालपांडे सरांना ती दिसणार. सुनीता साळुंके मॅडम तुम्ही शेअर केलं तर त्यांना दिसणार, परशुराम तासतोडे सर शेअर केलं तर दिसणार, अदरवाईज नाही. पण मला सगळ्यांसाठी ती ओपन करायची आहे तर कशी, तर शेअर करायला लागते. तीन टिंबला जाऊ, शेअर. ठीक आहे, शेअर. इथे खाली कॉपी लिंकला गेले की ती लिंक देता येते सर. कॉपी लिंक करायची, तिथे जाऊन पेस्ट करायची. इथे शेअर मध्ये जायचं, शेअरला गेल्याच्या नंतर इथे बघा not share म्हणून आलंय. इथे बघा चार लोकांनी मला परमिशन मागितली, पण आपण आता सगळ्यांनाच परमिशन देत आहोत. तर इथे नॉट शेअरला क्लिक करायचं, इथे नॉट शेअरला क्लिक करायचं. नॉट शेअरला क्लिक केलं की इथे बघा खाली चेंज येते, चेंज. या चेंजला जा. चेंजला गेल्याच्या नंतर इथे रेस्ट्रिक्टेड आहे, only people added can open. त्याला क्लिक करून इथं म्हणा anyone with the link. Anyone with the link केली की आता तुम्ही ओपन करून बघा, सगळ्यांना ती ओपन होते फाईल. ठीक आहे, आता याची लिंक आपल्याला कशी पेस्ट करायची असते स्कॉपला, इथे तीन टिंबला जाऊन कॉपी लिंक, कॉपी लिंक केल्याच्या नंतर इथे जा, इथे दाबून ठेवा, पेस्ट करा. ओके, आणि तुम्ही याला परत आता ओपन करून बघू शकता ड्राईव्ह मधून. ठीक आहे, कशामधून बघायचे, ड्राईव्ह मधून. ओके म्हणायचं.
आता तुम्ही तिला सहज बघू शकता. बरं, सहज बघू शकत नाही तर तीन टिंबला जाऊन तुम्ही तिला डाउनलोड पण करू शकता. ओके, बघा बऱ्यापैकी Google drive link जर तुम्हाला आली तर इथे वर तीन टिंबला जाऊन इथे डाउनलोड करायचं. ठीक आहे, त्या डाउनलोडला क्लिक केल्याच्या नंतर ती फाईल तुम्हाला ऑफलाईनला वापरता येते. ओके, आता तुम्हाला परमिशन द्यायची आहे स्कॉपला सगळ्या फोल्डरला ॲट अ टाइम. ठीक आहे, कारण तुम्ही काय एक एक फाईलला परमिशन नाही देणार आहात, त्याच्यामुळे परमिशन देत असताना इथे तुम्हाला डायरेक्ट फोल्डरलाच द्यायची आहे परमिशन. ठीक आहे, फोल्डरला परमिशन दिली की ती सगळ्या गोष्टीला ती परमिशन येते. ठीक आहे, तुम्ही जर फोल्डरला परमिशन दिली तर ते सगळ्या गोष्टींना ती परमिशन लागू होते. बघा या ठिकाणी या फोल्डरमध्ये एक प्रोफाईलचा आयकॉन दिसतोय छोटं, याचा अर्थ काय आहे की या फोल्डरला परमिशन दिलेली आहे. मग त्याच्या आतमध्ये किती फाईल घेतल्या तरी त्यांना परमिशन परत देण्याची गरज नसते. ओके, आता बघा याला स्कॉप खुर्सापार, इथे तीन टिंबला जा, तीन टिंबला जाऊन डायरेक्ट फोल्डरला परमिशन देत आहोत आपण. इथे शेअरला जा, शेअरला गेल्याच्या नंतर इथे not share आहे बघा, इथे not share आहे, त्या नॉट शेअरला क्लिक करा. त्याच्यामध्ये इथे बघा रेस्ट्रिक्टेड, रेस्ट्रिक्टेड मध्ये चेंजला जा. ठीक आहे, चेंजला जाऊन इथे restricted only people added can open, तीन टिंबला जाऊन anyone with the link, anyone with the link केले की झालं. बरं, तुम्ही आता या फोल्डरला परमिशन दिली. ठीक आहे, बघा हा स्कॉप खुर्सापार, तुम्ही या फोल्डरची लिंक पण कॉपी करू शकता. तीन टिंबला जाऊन इथे कॉपी लिंक. ठीक आहे, कॉपी लिंक केल्यामुळे आता काय होईल, तुम्ही इथे ग्रुपला जरी पाठवलं आणि तुम्ही ओपन करायला गेलात तर ते फोल्डरच डायरेक्ट ओपन होईल तुम्हाला. त्या फोल्डरमध्ये असलेल्या सगळ्या फाईल तुम्हाला ओपन होतील. बघा मी आता ओपन करतोय ड्राईव्ह मधून, वेगळ्या ड्राईव्ह मधून ओपन करतोय आणि ओके म्हणतोय. ओपन केलं, बघा तो फोल्डरच ओपन होईल, त्या फोल्डरमध्ये असलेल्या फाईल तुम्हाला सगळ्या दिसतील ॲट अ टाइम. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही परमिशन दिल्याच्या नंतर लिंक वगैरे हे करू शकता. ओके, आता याच्यामध्ये ड्राईव्ह मध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही बाहेरून सुद्धा डायरेक्ट आणू शकता. कशा ते बघा. समजा तुम्ही फाईल मॅनेजर मध्ये आहात, फाईल मॅनेजर मध्ये आहात, तुम्हाला एखादी गोष्ट इथून समजा घेऊन जायची, समजा हे गाणं मला घेऊन जायचंय, त्याच्यानंतर हा व्हिडिओ घेऊन जायचा आहे, तुम्हाला वाटल्यास व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ आधी पहिले बघून घ्यायचा. ठीक आहे, फाईल मॅनेजर मध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर बघू शकता. नंतर त्याला क्लिक करून इथे खाली सेंड बटन आहे, सेंड बटनाला जाऊन इथे ड्राईव्ह आहे, ड्राईव्हला क्लिक करायचं. ड्राईव्हला क्लिक केल्याच्या नंतर इथे बघायचं की कोणत्या ईमेल I डीला तो जात आहे. हे बघा, उरामध्ये वगैरे वगैरे हे फाईलची नाव आहेत. ओके, तुम्हाला जर बदलायचं असेल तर ते फाईलची नाव इथे नाही बदलता येत, तिकडे बदलता येत. बघा कोणत्या फोल्डरमध्ये जाते तर प्रदीप नावाच्या फोल्डरमध्ये जाते. तुम्ही इथे बाणाला क्लिक करून तुम्ही दुसरा फोल्डर सुद्धा इथे निवडू शकता किंवा इथे वर फोल्डर प्लस आहे, त्या फोल्डर प्लसला क्लिक करून सुद्धा तुम्ही नवीन फोल्डर क्रिएट करू शकता. ठीक आहे, तर इथे आपण प्रदीप मध्येच टाकू आणि सेव्ह म्हणू. सेव्ह केलं, प्रिपेअरिंग टू अपलोड फाईल, त्या फाईल तिकडे अपलोड होतील, आपण नंतर बघू. तर अशा पद्धतीने तुम्ही फाईल मॅनेजर मधून फाईल नेऊ शकता किंवा इथे गॅलरीमध्ये गेलात, गॅलरीमधून तुम्हाला घेऊन जायचं असेल तर तुम्ही गॅलरीतूनही ती फाईल नेऊ शकता.